नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे, नेहमीचा आपला हा प्रश्न असतो. आयुष्यात किती पण काही संकट आली ना मंडळी, तर मजेत राहायला शिका, कारण संकट येतच राहतात. संकटावर तोडगा करून, संकटावर मात करून आपल्याला हळूहळू पुढे जायचं असतं. त्यामुळं बऱ्याच वेळा आहे ना, जे तुम्हाला आनंदाचे क्षण मिळतात ते एन्जॉय करायला शिका, मजा करायला शिका आणि आनंदित राहा, हसत खेळत राहा, सर्वांशी बोलत राहा. कसं असतं, प्रत्येक प्रॉब्लेम्स असतात ना, त्यावरती प्रत्येक वेळी तोडगा मिळेल माहिती नाही, पण सगळ्यांशी जरा शेअर केलं ना की कोणी ना कोणी काहीतरी काहीतरी त्यावर सोल्युशन थोडीफार तरी देतो. असो, सकाळची सुरुवात झालेली आहे मंडळी. सकाळची सुरुवात छान झाली आहे, मस्त. सकाळीच चिकन घेऊन आलो आहे. तर आज आपल्याकडे चिकनचा बेत आहे. बॉयलर चिकन आहे ॲक्च्युली, गावठी नाही आहे. तर नायरीत गेलेलो, नायरीतून चिकन वगैरे घेऊन आलो आहे आणि आज म्हटलं जरा चिकन वगैरे बनवावं. सकाळची वेळ आहे मंडळी. या साईडला पाखरांचा किलबिलाट आहे, खारू खारुताई पण ओरडते. हे बघा, आवाज येतोय का तुम्हाला? आणि इकडे या साईडला बुलबुल पक्षी पण आहेत दोन चार, ते पण काहीतरी कुजबुजत आहेत. आणि आपला घरासमोरचा एरिया, ही झारण ॲक्च्युली, ही बघा, खूप औषधी वनस्पती आहे. म्हणजे मूतखड्यावरती याचा वापर होतो. अजून बरंच काही काही ह्याचा वापर असेल, कमेंट करून सांगा, जेणेकरून ह्याचा वापर प्रत्येकजण करेल. अजून काय काय माहिती असेल तर नक्की सांगा. आणि आपला घरासमोरचा पूर्ण परिसर. सकाळ मस्त झाले आणि वातावरण आहे ना, शक्यतो दिवसभर असंच असतंय. दुपारी थोडंफार ऊन पडतं, पण तेवढं काय ऊन पडत नाही अजून पण. ढगाळ वातावरण असतं रोजच्या रोज. काकड्या यावर्षी काही नशिबातच नाही आहेत असं वाटतंय, म्हणजे काकडी धरतच नाही आहे. अशी किरली वगैरे धरते, पण ती पुढे काय मोठीच होत नाही आहे, पाखरं खाऊन टाकतात. त्यामुळं काकडी खाण्याचा जो काय आपल्याला <laughs> योग्य वेळ आहे काकडी खाण्याची, योग बोलतात त्याला, योग आलेला नाही आहे. तर बघूया कधी येतोय. असं वाटलेलं की काकड्या मोठ्या होतील, पण त्या काय मोठ्या होतच नाही आहेत. इकडे हे किरली दिसते का तुम्हाला? अशा किरल्या होत आहेत छोट्या छोट्या, पण पाखरं त्यांना पुढे वाढूनच देत नाहीत. असो, आता कसं भातं वगैरे तयार होत आहेत, तर पाखरांना खायला मिळतील भातातले दाणे. तोपर्यंत ते लोक असे काकड्या वगैरे काय ठेवणार नाहीत. आमच्या पट्ट्याला तरी पण वानरांचा त्रास नाही आहे. जरी आम्ही डोंगराळ भागात असलो तरीसुद्धा माकडं इकडे एवढे नाही आहेत, म्हणजे त्यांचा काही एवढा त्रास नसतो. काकड्या किंवा असं काही फळझाडं भाज्या वगैरे लावल्या, आता आपले पाठचे डांबे येतात, शेवग्याच्या शेंगा येतात, त्यांना पण कधी काही त्रास नाही. येतात वानर, नाही असं नाही, पंधरा वीस दिवसातून किंवा महिन्यातून वगैरे एकदा येतात वरच्या बाजूस, नाही तर ते जंगलातच असतात. जंगल आमचं कसं जरा संपन्न आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी खायला मिळतं, त्यामुळे ते वरती शक्यतो त्यांना यायची गरज लागत नाहीत. असंच कधीतरी राऊंड मारण्यासाठी वगैरे येतात. ते पण आले तरी एवढं काय नुकसानी वगैरे करत नाही. नुकसानी फक्त आहे ना कौलांची करतात. आता हे घर आपलं इथे आहे, इकडे खाली घर इथे आहे. ते काय करतात माहिती आहे का, तिकडचा वरचा जो बांध दिसतोय ना तिकडून उड्या मारतात, ह्या ह्याच्यावर येतात, ह्या घरावर, त्या घरावरून त्या घरावर. आणि प्रॉब्लेम का होतो, उड्या मारता मारता मग कौलं आहेत ना ते तोडतात, कौलं किंवा कोण आहे. आपल्या इकडं वरच्या बाजूस गेल्यानंतर तुम्हाला समजेल नेमकं काय बोलतोय. तर होतं काय, दरवर्षी दरवर्षी म्हणण्यापेक्षा महिन्यातून एकदा येतात ना, तेव्हा कोणाच्या ना कोणाच्या तरी घराची कौलं तोडून टाकतात. हे बघा, हे वरच्या बाजूस आलो आहे मी दाखवण्यासाठी. हे बघा, हा जो कोपरा दिसतोय तुम्हाला, हा साधारण जुलै महिन्यामध्ये आहे ना वानरांनी वाट लावले. तिकडचे म्हणजे तीन चार कौलं आणि दोन तीन जे कोणे असतात ते कोणेच उडून टाकलेत. म्हणजे इथून ह्या इथून डायरेक्ट उडी मारली ती त्या कोपऱ्यावर. ते होतं कसं, कोणे कसं एका दुसरा निसटला की सगळे निसटतात, तर ते कोणे उडवतात. बाकी असा वानरांचा असं काय मोठा असा त्रास नाही आहे. काकड्या दिसायला भरपूर आहेत. <laughs> एवढं कुंपण लावून ठेवलं आहे, हे वरचं पूर्ण कुंपण आहे हे बघा. पण काही काकडी काही मिळत नाही खायला अजूनपर्यंत. गावात खाल्ल्या काकड्या नाही असं नाही, गावात कुठे कुठे आता लागायला सुरुवात झाली. इकडे ही चिचोडी, चिचोडीची आता चांगली फळं आले ते बघा. भाजी लवकरात लवकर आपल्याला खायला मिळणार. आता फुलं पण मस्त येत आहेत आणि त्याला फळं पण मस्त आलेत. बांधायला लागेल थोडीशी, कारण ही वाट आहे ॲक्च्युली, वाट अशी काही रहदारीची नाही आहे, शेतामध्ये जाण्याची वाट आहे. वाटेवर आलं आहे, थोडंसं वरच्या बाजूस बांधावं लागेल. असं मंडळी, गावाकडे काय सर्व चालूच असतं. म्हणजे बऱ्याच जणांचे मी कमेंट ऐकलेलं आहे की तुमच्याकडे वानर येत येतात की नाही, तर आमच्याकडे एवढे वानर नसतात. ते एक चांगलं आहे. बजरंगबलीचं मंदिर आहे आमच्याकडे, त्यामुळे कदाचित असेल की <laughs> गावाकडचं घर बघितलं ना खूप छान वाटतं. ॲक्च्युली हे असंच्या असं घर आपल्याला किती दिवस पाहायला मिळेल ते काय माहिती नाही, कारण लवकरच या घराचंसुद्धा आपल्याला काम करून घ्यायचं आहे. पण या घराच्या जेवढ्या काही आठवणी आहेत तेवढ्या आठवणी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद आहेत. कधी पण जरी बघितलं तरी हे जे काय आपलं मातीचं घर आहे, जुनं घर आहे, साधारण नाईंटी थ्री नाईंटी फोरच्या आसपास याचं बांधकाम झालेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे दोन तीन वेळा त्याचा मेंटेनन्स वगैरे झालं, रिपा वगैरे टाकणं वगैरे, पण बाकी असं काही खास त्याच्यामध्ये मेंटेनन्स झालेला नाही आहे. अवनी हाय, येतं येतं. अवनी पण गावाला खुश असते. काय कुठे जायचं? केस तर पुस पुसली ना. जा. कुठे जायचं?
कुठे जाऊ?
कुठे जायचं? काय कोण आहे?
पुणे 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 बस
हां, फुल आहे ना, तुळस आहे, तुळस तुळस
बेटाई दोना दोसा दोना बेटाई
मस्त आहे ना? हां, तुळस हां मस्त आहे. मग काय काय रे,
पुणे.
फुल आहे. समोरच्या डोंगरात मंडळी दिसतंय का, धुकं यायला सुरुवात झाली आहे. ते बघा, पाऊस पडल्यानंतर आहे ना धुकं येतं, ते समोरच्या डोंगरात तिकडे तुम्हाला दिसत असेल. ही आपल्या घराची खालची बाजू, तिकडून खालच्या बाजून आणि पाठीमागून पूर्ण जी वाडी आहे इकडच्या, तर ती पूर्ण वाडीचं आपल्याला दर्शन होतं. हे बघा, हा परिसर तो तुमच्या ओळखीचाच झाला असेल, याचा पाठचा परिसर. हा बघा, शेवग्याच्या झाडाला पण आता चांगली पालवी आली आहे मस्त. हे साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये आता परत लागतील. आणि इकडे आपला काजू. ॲक्च्युली घर बांधताना प्रॉब्लेम असा आहे की सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. हा काजू आहे, काजूला आपल्याला गमवायचं नाही कधी. त्याच्यानंतर पाठची बाजू पुढची बाजू सगळं नियोजन करून मग बांधकाम करावं लागणार आहे. इकडे हा रताळीचा वंडा केवढा मोठा झाला आहे बघा. <laughs> रताळी आपल्याला खायला मिळते साधारण दिवाळीमध्ये. दिवाळीमध्ये भात कापणीच्या आसपास वगैरे हा वंडा आपण खणणार, तेव्हा बघूया किती रताळी मिळत आहेत ती. आणि हा इकडे आहे कढीपत्ता. हा बघा, म्हणजे मोठ्या मोठ्या पानांचा हा कढीपत्ता आहे आणि वरवर चालला आहे आता. त्याला मध्येच ना कटिंग करावं लागेल, म्हणजे त्याच्या फांद्या जवळपासच वाढतील. ॲक्च्युली छान कढीपत्ता आहे हा. ॲक्च्युली हा बांधाचं पण आपल्याला बांधकाम करून घ्यायचं आहे, तेव्हा ह्याचं काहीतरी करावं लागेल नियोजन. ह्याला आपल्याला गमवायचा नाही ह्यालासुद्धा, कारण ही झाडं आहेत ना, काजूचं झाड झालं, हे कढीपत्त्याचं झाड झालं, हे सगळं आता जिव्हाळ्याचे विषय झालेत. कारण या कढीपत्त्याच्या झाडावर आहे ना, म्हणजे बरेच जण डिपेंड आहेत. चाकरमानी कुठून आला, ह्यातल्या ढाळ्या घेतात आणि मुंबईला जातात. गावातील वाडीतील माणसं आहेत ती कधी जेव्हा लागतात, सार्वजनिक कार्यक्रम असो किंवा घरात कधी कढीपत्ता लागो, तर या कढीपत्त्याचंच शक्यतो जास्त करून पानं नेतात. असा हा सर्वांसाठी उपयोगी असणारा आमचा कढीपत्ता. आणि इकडे ही फुलं मस्त येलो कलरची फुलं आहेत. हा इकडे आंबट भेंडा आहे, हा बघा, भेंडा अजून आलेला नाही आहे, पण आंबट भेंड्याची चटणी वगैरे मस्त होते, किंवा तुम्ही भाजीत वगैरे सुकटात वगैरे वापरू शकता.
इकडे आपला अडुलसा आणि हे सोन्याचं झाड, सोन्याचं झाड म्हणजे आपट्याचं झाड. इथे पण आपला हा नेटवर्क पॉईंट असतो, इथे नेटवर्क चांगलं येतं. हे बघा. असो मंडळी, आजूबाजूला फिरत बसलो तर काय बरंच काही काय. तर आता पहिलं तर आहे ना चिकन मस्त साफ करून वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर मग चिकन बनवून घेऊया. दुपारच्या जेवणासाठी खास आज चिकनचा बेत आहे. या मंडळी तुम्ही पण चिकन खायला. चिकन मंडळी मस्त बारीक करून धुवून वगैरे घेतलेलं आहे. तर आज मॅरिनेट वगैरे नाही करत आहे आपण, डायरेक्ट फोडणीला देतोय. आपली गावाकडची चूल आणि चुलीवरचं आजचं हे चिकन. टोप गरम होत आहे, पाणी आहे बघा, पाण्याची वाफ होते कशी.
टोप तापलाय, तेल घालते. तेल तापलंय, लसूण घालते.
बॅकग्राऊंडमध्ये कोंबडीचा आवाज आहे मस्त,
अवनीचा पण आहे.
अवनीचा पण येतोय मध्ये मध्ये. हो, तेल मस्त तापलंय.
हो, लसूण ब्राऊन झाले, कांदा घालते आणि तेजपत्ता घालते.
अच्छा,
कांदा मस्त भाजून घेऊया आणि मग आपला गोडा मसाला घालूया.
कोंबडी ॲक्च्युली अंडी घालतात ना तेव्हा असा शक्यतो आवाज करतात. आणि ॲक्च्युली त्यांना उघडलेलं पण नाही सकाळपासून, कारण मुंगूस वगैरे बरीच झालेत आता. तर बाहेर सोडल्यावर कसं आहे, त्यांच्या पाठूनच राहावं लागतं. तर आता दुपारनंतर त्यांना सोडणार. आणि हा जो उजेड दिसतोय ना, हा लाईटीचा उजेड नाही आहे. इकडे वरती तुम्हाला काच दिसते, त्या काचेतून मस्त असा उजेड येतोय खाली. म्हणजे दिवसाचं जेव्हा आपल्याला जेवण बनवायचं असतं तेव्हा लाईटीची वगैरे काही गरजच नाही, ऑटोमॅटिक बाहेरचा उजेड त्या काचेतून पार होऊन घरामध्ये येतो.
कढीपत्ता घालते, आपल्या झाडाचाच आहे.
काय करते अवनी?
पाणी.
पाणी खेळते? काय खेळते पाण्यात?
मान्या.
भांडी घासते?
मम्मी तिथे.
भांडी घासते. हां हां,
आणि पाणी खेळते.
हो हो हो.
आणि चमचा.
हम्म, चमचा.
आणि आली. आणि टाकली.
हो,
आणि पकडली आणि
अवनीने पकडलं.
आणि टाकते.
हम्म, भिजू नको काय, टोपातच पाणी पाहिजे, बाहेर नाही पाहिजे.
कांदा मस्त फ्राय झालाय. आता आपला गोडा मसाला टाकते.
गावाकडचा गोडा मसाला रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, खास करून आहे ना संगमेश्वर पट्ट्याला हाच वापरला जातो.
हो
रस्सा वेगळा करायचा सेपरेट आणि हे थपथपीत बनवायचं आपल्याला.
हो
मसाला चांगला एकदम परतून घेऊया आणि फ्राय झाला ना जरा की कसं आहे बाकीचे मसाले टाकू.
हो हो बाकीचे मसाले टाकते. जरासा गरम होऊ दे.
हे आलं लसूण पेस्ट आहे ती पण आपण थोडी टाकून घेतले.
मसाला मस्त फ्राय झालाय.
हम्म
आता आपण आपले मसाले घालूया आणि चिकन घालूया.
हो
हळद घालते थोडीशी आणि आपला गडशीबंधू मसाला. बाकी काय मसाले नाही घालत आहे, कारण गोड्या मसाल्यामध्ये गरम मसाला वगैरे आहे, त्यामुळे हळद आणि आपला गडशीबंधू मसाला.
हो
थोडंसं तिखटच करते, चिकन तिखट बरं लागतं ना, थोडंसं जास्तच मसाला टाकलाय.
हम्म
परतून घेऊया मसाला आणि आपलं चिकन. आणि चिकनमध्ये आम्ही बटाटा टाकणार आहे, आम्ही टाकतोच म्हणजे आवडतो.
हो हो बऱ्याच जणांना आवडतो, तसं आपल्याला पण आवडतो. आवडत नसेल तर बटाटा काय नाही वापरला तरी चालेल.
पप्पा आणि
हा अवनी खेळते.
आणि
हो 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 एक बटाटा टाकलाय.
हो, मोठा बटाटा टाकला आहे.
हो हो साधारण एक किलो चिकन आहे. तर आता कसं आहे हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं प्रॉपर.
पाणी घालते थोडंसं, थोडंसंच घालते आणि झाकण मारून ठेवूया. थोडं परतून घेते, सुटेल.
हो, कारण चिकनला पण थोडं पाणी सुटेलच.
हो,
एक दहा पंधरा मिनिटामध्ये चिकन तयार होईल, कारण बॉयलर चिकनला काही एवढा वेळ नाही लागत.
हम्म. शिजायला टाइम नाही लागत. हो
हो, पटकन शिजेल. आणि दुपारच्या जेवणामध्ये तर आपल्याकडे भाकरी असणार आहे. संध्याकाळी वाटतं मयुरी पुरी बनवणार आहे.
हो, ॲक्च्युली भाकरी सकाळी बनवलेली ना.
हो ना, आईने बनवलेली ऑलरेडी, कारण गावाला कसं गावची माणसं लवकर उठतात आणि जेवण काय करतात, तर आई तसंच सकाळी लवकर उठून भाकरी भाजलेली तिने, तर मग भाकरी आणि चिकनच दुपारच्या जेवणामध्ये खाऊया.
हो, मीठ टाकते चवीनुसार, कारण गोड्या मसाल्यामध्ये मीठ आहे ना, म्हणून थोडंसं कमीच घालते. नंतर जेवताना लागलं तर घेऊ.
एकदा परतवून घेऊ आणि मग काय झाकण मारून ठेवलं की शिजेल निवांत.
हो शिजेल. हो
एक दहा पंधरा मिनटात चिकन तयार होईल.
हो.
तो आता स्लो ठेवायची, एकदम फास्ट नाही ठेवायची, म्हणजे मीडियम. या मंडळी जेवायला या. मस्त चिकन, तांदळाची भाकरी, कांदा, निंबू आणि भात आणि बाकी रस्सा वगैरे आपण नंतर घेऊया. या मंडळी जेवायला या.
बाबा बाबा चिकन दे.
इकडे अवनी आहे आणि मी आहे, जेवायला बसलेला आहे. या मंडळी जेवायला या. मस्त चिकन ग्रेव्ही आणि तांदळाची भाकरी असा मस्त मेनू आहे. कसं झालं अवनी? कसं आहे?
बस्ता.
मस्त आहे ना? खाणार अजून तू? ओके. अवनीचं जेवण झालं आहे तरीसुद्धा चिकन म्हटलं की अवनीचा फेवरेट विषय, पप्पांसारखंच आहे, नॉनव्हेज लवर ना अवनी?
बाबा अजून चिकन लाव. वा.
ओके. या मंडळी तुम्ही सुद्धा जेवायला या. मस्त जेवण घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो परत. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे, मजा आली जेवायला. हा दुपारची वेळ आहे मंडळी, ऊन पडलं आहे गावाकडे. आता असं वाटतं की पावसाळा आहे की नाही. पाऊस येतो, म्हणजे दिवसभरातून एकदा तरी पाऊस येतो, चांगला येतो, मग पाच दहा मिनटं चांगला पडतो, म्हणजे असं वाटणार पण नाही अचानक पाऊस येईल, पण तो पाऊस येतो मग. आणि मस्त वातावरण आहे, शांत वातावरण, दुपारचं वातावरण. खारुताईमध्येच ओरडते, कुठेतरी पाखरांचा आवाज येतो आहे, असं सगळं गावाकडचं वातावरण आहे मस्त. आणि ॲक्च्युली गावाकडे कसं आहे, बऱ्याच वेळा आम्ही आल्यानंतर बघता तुम्ही चिकन, मच्छी, खेकडे वगैरे बऱ्याच प्रमाणात असतात. तर आईला मुंबईला जमत नाही, माहिती आहे तुम्हाला, त्यामुळं मग मीच वरचेवर गावाला येत असतो. आणि आई एकटी असते, एकटी माणसं जी असतात ना मंडळी गावाला, ते शक्यतो ना असं चिकन, मच्छी, मटण वगैरे आणायला बघत नाहीत पटकन. जे काय रोजचं जेवण असतं तेच चाललेलं असतं. त्यामुळं मग मी गावाला आलो की घरी मग मच्छी, मटण वगैरे जरा व्यवस्थित असतं. मग कसं त्या हिशोबाने आई पण सोबत जेवते. एकटं जेवण्यापेक्षा आहे ना सोबत जेवायची मजा वेगळी असते. आता प्रॉब्लेम असा झाला आहे, आईला मुंबईला जमत नाही आणि मी पण परमनंट गावी सध्या येऊ शकत नाही, पोटापाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळं मग थोडी ये जा ये जा ये जा सुरू असते मंडळी. तर त्यासाठीच आज आपण चिकन आणलेलं, चिकन वगैरे मस्त जेवण झालेलं आहे. आणि आता जरा आराम, त्याच्यानंतर दुपारी थोडी ऑफिसची कामं असणार आहेत. यावेळेस आहे ना नेटवर्क थोडंसं इश्यू आहे, त्यामुळे ऑफिसची कामं तर होत आहेत पण व्हिडिओ थोड्याशा डिले येत आहेत.
कारण नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहे. नायरीमध्ये वायफाय एकाकडे मिळाला आहे, तर तिकडे जाऊन अपलोड करायला पण साधारण एक तास तिथे अपलोडिंगला लागतो आहेच, कारण बी एस एन एलचं जे वायफाय आहे त्याला एवढं काही स्पीड नाही आहे. आणि इकडे वरती तर व्हिडिओ अपलोडच होत नाही आहे. दहा दहा बारा बारा तास केले तर झाली तर झाली, नाही तर मग दुसऱ्या दिवशी वगैरे अपलोड होते. त्यामुळे थोडा व्हिडिओ उशिरा येत आहेत, समजून घ्या. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. मस्त हवा सुटले, तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.